मी निघलो आता सोलापूरला भरायला, आता गाडी घेऊन माझी बघा आता निघालोय. चला म्हणलं आता सोलापूरला जायचं आता भरायला गाडी. आता कंपनी बंद होते ना 2-3 दिवस, त्यामुळे आज चालू झाली. म्हणलं किलोमीटर संपलं तर आता निघालो मी. आता सध्या उरळीच्या पुढे निघलोय. तर बघा साईडला दुकान बिकान मस्त कसं काय असं जरा वाटलं, त्यामुळे आपलं म्हणलं जाऊन चला म्हणलं आता आपण निघालेलो आहे. आता मी बघा मस्त पैकी चौफुल्या पैसे आलो तर इथं बघितलं तर काय आहे पलीकडं, तर पलीकडच्या दिशेने एक थोडंसं असं निसर्ग वातावरण आहे पावसाचं. बघा कसं आहे, जरा वाटेल आज पाऊस येणारच आहे पण नक्की असं वाटायला लागलं मला तर. त्यामुळे काही इथं आलो तर पलीकडून पालखी जात होती. त्याला म्हणलं कोणची पालखी म्हणून बघावं तर म्हणलं हेड जरा हेडिओ काढला तर चालले ते माणसं ते पण मस्तपैकी भंडारा बिंडारा लावून मस्त चालले होते. त्यामुळे मला तर थोडंसं पुढं गेलं बघितलं की जरा मग जास्त दिसले माणसं, आणि जरा पुढे जावा तर पालखी आहे. त्यामुळं म्हणलं याला पालखी चालली, त्यामुळे मस्तपैकी जावा, आपलं निसर्ग वातावरण होता. तर आलो थोडंसं पुढं आलो आणि तर इथे मला आकर्षक घोडा आणि आकर्षक पालखी मला इथं दिसली समोर आले की हा का इथं पालखी आहे. त्यामुळे आपण आता इथून निघूया. आता मी आलेलो आता हॉटेलवर खडकीला, मला जरा जेवण करून घ्या का. तुम्हाला दाखवतो आता आपण कुठल्या हॉटेलवर आलात. का हे हॉटेल आहे सर्यवाडा. सर्यवाड्याला आलेलो आहे आपण आता खडकीला. इथं बघा बघा सर्यवाडा मस्तपैकी जेवण भेटतं. म्हणलं आपण आता इथं जाऊन मस्त चिकन थाळीची खायची म्हणून त्यामुळे म्हणलं चला आता आपल्याला बघूया जाऊन आतमध्ये जाऊन. बघा आपण आता कसं आहे म्हणणे सर्यवाड्यावर आपण आलेलो आहे. त्यामुळे आता मध्ये जाऊन आपल्याला म्हणलं चला मस्तपैकी एक चिकन थाळीची ऑर्डर दिली. त्यामुळे आपण आता हॉटेल बघूया कसं आहे. निवांत हॉटेल आहे सगळं. आता चिकन थाळी आपली ऑर्डर दिलेली आहे, आलेली आहे. पण आपल्याला तंदूर नाही खायची, आपल्या बाजरीची भाकर खायची. त्याला सांगितलं आपण बाबा की तंदूर कॅन्सल कर, बाजरीची भाकर घेऊन ये. त्याने बाजरीची भाकर आणून दिलेली आहे आपल्याला. त्यामुळे आता मस्तपैकी आता एकच नंबर रटा लावून आता चालू करायचं का नाही जेवण, मस्त भाकर बिकर चुरून. हा कसं वाटतं आपल्याला काय, हा आपल्याला चुरून मटणाची भाजी असलं चुरून खाल्ल्याशिवाय मजाच येत नाही. हां नाही तर काय ते लावून लावून खा. अरे चिकनची भाजी मटनची भाजी. जेवण झालेलं आपण आता गाडीतून बसलेलं आहे, फुल हे झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला निघायचं आहे आता सोलापूरच्या दिशेने. तर फुल जेवण झालेलं एक नंबर. चला आपण आता अपडेट बाकीच्या समोर बघूया. त्यामुळे आपण निघूया इथनं आता सोलापूरमध्ये गेले भावांनो. चला आपण आता निघालेलं आहे बघा. आता गाडी चालू करून आपली निघाला तर आपण आता. त्यामुळे आता बाकीचे अपडेट आपले रोडने चालूच राहणार आहे. निसर्ग थोडासा भारी आहे बाहेरचा, पाऊस आला तर थोडासा झिमझिम. त्यामुळे आपण आता निघालेलो आहे. आपण सध्या टेंभुर्णीमध्ये आलेलो आहे. बघा ही पालखी आहे, दिंड्या रस्त्याने चालल्या, त्यामुळे गाड्या जरा स्लो जाऊ द्यायच्यात आपल्याला. लेफ्ट साईडने आपल्या पालख्या चालू आहे चाललेल्या दिंड्या आहे. त्यामुळे आपण बघू शकता का भरपूर असे म्हणजे आहे की दोन्हीकडून पालख्या आता कसं आता पंढरपूरच्या दिंड्या चालू आहेत, त्यामुळे दोन्हीकडून बी पालख्या आपण पालखी दर्शन घेऊन आपण त्याला म्हणलं का निघूया का.
थोडंसं पुढं आलं की मला वाटलं एक दोनच आहे, पण पुढे बी भरपूर पालख्या चालू होत्या, त्यामुळे बघितल्या. हा इथंही पालख्या त्यांच्या गाड्या बिड्या रस्त्याच्या साईडनं उभा आहे हे आहे, पण अशी लाईनच आहे पालखीची. पार पंढरपूर रोड येत नाही का तिथवर राईटला टर्न मारत, तिथवर तर दिंड्यांचे हेच आहे. त्यामुळे आपलं म्हणलं चला जाऊया आपण बिदामाने थोडंसं. मग चला मग आता मोकळा रस्ता भेटला की जरा फास्ट घेतली गाडी, जरा रस्ता मोकळा होता, त्यामुळे चला म्हणलं आपण जरा थोडंसं जोरात. पुन्हा इकडे साईडनं दोन्ही साईडनं दिंड्या येतात, असं नाही की एका साईडने म्हणून. त्यामुळं म्हणलं अजून बघत जावा, व्हिडिओ काढत जावा. त्यामुळं आपलं चलत राहिलं मी हळूहळू हळूहळू. चला आता तुम्हाला आता पुढं ब्रिज येईल, ब्रिजच्या तिथे जरा थोडंसं आमच्या गाड्या हे केल्या त्या, त्यामुळे आता मी आता आलेलं आहे आपलं ब्रिज थोडंसं पुढे. इथे हॉटेल इथं बी दिंड्या थांबलेल्या आहेत. पण आता आपण त्यामध्ये समोर ब्रिज दिसतोय ना, तिथं क्रॉससाठी आपण माझी गाडीच पुढे आहे सध्या, महाग गाड्या असतात. त्यामुळे आता मी आलो संधीजवळ, तर इथून दिंड्या क्रॉस करत होते रस्ता ना, त्यामुळं मग आपण म्हणलं जरा गाडी हळू घेतली, हळू घेऊन त्यांच्यापाशी समोर नेऊन थांबवली गाडी. का तर मला आपल्याला मी गाडी नाही थांबवली तर बारक्या गाड्या सगळ्या मागे, त्यामुळे जात जात नाही, म्हणजे मोठी गाडी होती, तर मी त्यांच्यासमोर जाऊन तिथून थांबवली गाडी. म्हणलं सगळ्या माणसांना क्रॉस होऊ द्यावा, मगच आपण गाडी पुढे घ्यावं. सगळ्यांना क्रॉस होऊ द्यावा बाबा, <clears throat> सगळेजण जातात क्रॉस होऊन थांबले त्या का सगळे असं पळत चालले म्हणजे चालले तर का आपण थांबलेले ना गाड्या, गाड्या रस्त्यावर क्रॉस करते दिंड्या म्हणून आपण थांबवलेले गाडी आपण इथंच. त्यामुळे आपण बघू शकतात इकडं माणसं हे कसे आहेत. आता का पंढरपूरच्या दिशेने आपली पायदिंडीत निघत आहे जातात, त्यामुळे आपण थोडं थांबवून घ्या म्हणलं. आपण आता झाले गेलेत, आपण बी निघलो इथून आता. तर बाकीचे अपडेट आपल्याला आता रोडने चालत राहायचं आपल्याला. हा का छान आता मस्तपैकी आता आपल्याला एकदा दिंडी आपण गेले, त्यामुळे आता आपलं ताण मिटला, आपण आता रोडने चालत राहूया. त्या आता कसं आहे आपल्याला पुढं जाऊन पेट्रोल डिझेल भरायचं आहे ना आपल्याला, त्यामुळे आपण बाकीचे अपडेट तुम्हाला आरंजच्या पंपाच्या पुढं आपलं पंप आहे, तिथं आपल्याला डिझेल भरायचं आहे. त्यामुळे बाकीचे अपडेट तुम्हाला मी तिथं देत राहतो. त्यामुळे आपण आता चला कुठंतरी चहा पाण्याला थांबायचं आपल्याला नाही ना, त्यामुळे चलत राहूया पुन्हा. बघा कसा निसर्ग वातावरण रम्य भारी वाटत आहे आता गाडी चालवायला. कसं आहे निसर्ग, पावसाचं वातावरण आहे पण थोडंसं आता बी, त्यामुळे आपण आता बघत राहूया निसर्ग वातावरण. चलो भावांनो कसा वाटतं. हा आलेल्या पंपामध्ये मी आता डिझेल टाकायला चालू केलेलं आहे. आपल्याला इथं 65 लिटर डिझेल टाकायचं आहे, जास्त नाही आहे, पण आपण 65 लिटरमध्ये आपण इथून सोलापूरमध्ये गाडी भरून आणायची. ह्या आपलं 65 लिटर आपण डिझेल टाकलं आहे, ह्या 65 लिटर डिझेल झालं आपलं. त्यामुळे आपण आता कसं आहे आपल्या इथून निघायचं. त्यामुळे जरा इथं आईस्क्रीमचा गाडा होता जरा इथं, त्यामुळे आपण म्हणलं जरा आईस्क्रीम खावा. त्या आईस्क्रीमच्या गाड्यापाशी आपण चला म्हणलं आईस्क्रीम घेऊ थोडं कसं आहे, पण आईस्क्रीम आपल्याला चांगलं वाटलं नाही म्हणून आपण काय केलं, हे बदाम शेक सांगितलं, फालुदा नाही बदाम शेक सांगितलं सॉरी. ते बाई बाईला म्हणून बदाम शेक दे रे एक, त्याने मस्तपैकी बदाम शेक दिला आपल्याला. म्हणलं तर इथं बदाम शेक पिऊ आपलं मस्तपैकी. कसं आहे हां बदाम शेक भावांनो कसा वाटला तुम्हाला? एक नंबर बदाम शेक लागतो इथं, का तुम्ही असलं की पित असतो, खूपच छान आहे.
छान आहे बदाम शेक, त्यामुळं काही एवढं हे नाही. बाईक हां, पुन्हा मग थोड्या वेळ थांबलो इथं, 10-15 मिनटं बसलो थोडंसं इथं खाली. पलीकडे गाड्या बिड्या लावलेल्या आहेत पार्किंगला पंपामध्ये ना, त्या का पलीकडे हटकेश्वरच्या गाड्या आहेत आपल्या आमच्या ग्रुप. त्याच्या बाकीच्या गाड्या सगळ्या ड्रायव्हर लावून घरी गेलेल्या आहेत, कोणी भरून आलेलं आहे, कोणी एमटी आहे, त्यामुळे काही एवढं नाही ना. त्यामुळे मला आता इथून सोलापूरला जायला आता वाजलेत बघा 4:30. मला जायला 4:30 पण वाजते, 5-6 वाजले वाटते. आता मी आलो कंपनीत, तर कंपनीत वाजले मला 7 वाजता पोहोचलो मी. बघा इकडं सगळं अंधार आहे, पलीकडे कंपनी आहे, तर त्या साईडला कंपनी आहे, अलीकडे गाड्या लावलेल्या आहेत आमच्या इकडे. अलीकडे ती कंपनी बघा पलीकडे, तिकडे भरायला जायचं आम्हाला आतमध्ये. हा कसं आहे.